नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, आज आपण छोटा व्यवसाय पाहणार आहोत ज्यात पाच हजारपासून सुरुवात करून दिवसाला दोन हजारपर्यंत कमाई करू शकतो. ते म्हणजे पापडी व्यवसाय. हर दुकानी लागणारी वस्तू आणि खप पण तेवढाच. चला मित्रांनो, या व्यवसाय करण्यासाठी काय गोष्टी लागतात? गॅस, पातेलं आणि ही प्रोसेस तुम्ही चुलीवरती पण करू शकाल आणि काही प्रमाणात तेल. पापडीचा कच्चा माल त्याला तळून प्लास्टिकच्या पाऊचमध्ये पॅकिंग करून दुकान दुकानी जाऊन विकू शकता. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊ.
जी काशीनाथ पंप.
अच्छा मामा, तुम्ही आता हे व्यवसाय निवडला आहे, कारण काय व्यवसाय निवडायचा?
अ, हे छोट्या धंदा आहे, कमी भांडवल, कमी भांडवलामध्ये जास्त उत्पन्न.
अच्छा, दिवसाला माल किती तयार होतो आपला हे?
दिवसाला माल कमीत कमी एक पंचवीस ते तीस माळा होत्या ते.
अच्छा, पंचवीस ते तीस माल तयार होतात.
हो, पण दोघांमध्ये.
अच्छा, दोघांमध्ये म्हणजे तुम्ही घरचेच तयार करता, बरोबर.
हो हो, घरचेच, मी आणि माझी पत्नी.
आता हे किती दुकानदाराला माल प्रोव्हाइड होतो?
ते मी सात ते आठ दुकानवाल्याला देतो मी.
माल देता तुम्ही.
हो.
आता तुमच्याकडे काय काय कोणते कोणते व्यवसाय आहेत सध्या?
ते आपलं किराणा दुकान पण आहे माझं आणि पिठाची चक्की, मिरची कांडप हे पण आहे, हे पत्नी चालवते.
हं?
मी दुकान आणि पापडीचं बघतो.
व्यवसाय तुम्ही बघता.
हो,
अच्छा, आणि हे रॉ मटेरियल कुठून आणता तुम्ही?
हे मी निलंग्यातूनच घेतो सध्या. हो, छोटं, हो, छोटा व्यवसाय असल्यामुळे कमी भांडवलामध्ये.
निलंग्यातूनच घेतात. म्हणजे छोटा व्यवसाय नाही. हे कितीपासून आपण तुम्ही सुरुवात करू शकतो? लोक जर बघ करायचं म्हणलं तर हा व्यवसाय
म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त एक चार ते पाच हजार रुपये झाले तर बस झाला आहे.
ह्या व्यवसायाला बस झाला.
हो, व्यवसायाला पाच हजार
आणि दिवसाचे दिवसाची आपली प्रोडक्शन किती आहे आता सध्या ह्या पापडीचं?
म्हणजे समजा का
आणि दिवसा किती माल तयार होतो आपला?
दिवसात कमीत कमी वीस ते पंचवीस माळा बनवतो मी.
वीस ते पंचवीस माळ बनवतो.
तीन ते चार घंट्यामध्ये बनवतो मी तेवढा दोप हां.
अच्छा, म्हणजे सरासरी दीड ते दोन हजाराचा माल दिवसा तयार होतो तुमचा.
हो, होतो होतो होतो.
अच्छा, आणि ह्या माल लगेच खपला जातो मार्केटमध्ये?
हो, संध्याकाळी एक एक दीड ते दोन घंट्यामध्ये विकून येतो मी जाऊन लगेच.
मार्केटमध्ये मागणी कशी आहे?
चांगले आहे तुम्हाला खाण्याला चव असल्यामुळे चांगले आहे मागणी.
अच्छा, बरं. मित्रांनो, रेग्युलर आयटम आहे आणि रेग्युलर असल्याशिवाय हा माल कुठंच थांबत नाही. दररोज माल तयार करून हा मामा दीड ते दोन हजारचे माल विकतात. नवयुवकांना तुम्ही काय सांगू शकाल व्यवसाय जर करायचा म्हणलं, निवडायचा म्हणलं, त्यांना बुद्धिमत्ता किंवा त्यांच्याकडे पैसा असतो पण आयडिया नसते, मग तुम्ही त्यावर काय म्हणू शकाल?
ते कमी भांडवलामध्ये चांगला व्यव एकदम व्यवसाय छान आहे आणि माल चविष्ट आहे, खायला चांगलं लागतं एकदम. आणि आपण बनवलं की हे कोणी पण दुकानवाल्याला दिलं की नको कोणी म्हणत नाही.
अच्छा, म्हणजे हा रेग्युलर कटणारा माल आहे.
हो हो.
ठीक, चालतंय, धन्यवाद मामा.
नमस्कार.
मित्रांनो, तुम्ही असा छोटा व्यवसाय निवडून दिवसाला दीड ते दोन हजार रुपये कमी करू शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.